एकनाथ शिंदे ठाकरेंना टोमणा मारत म्हणाले, स्वबळावर लढायला ताकद लागते, पण शिंदेंना कोणीतरी फोन करून सांगा की दोन हजार चौदा विधानसभा उद्धव ठाकरे स्वबळावर लढले, दोन हजार सतराची महानगरपालिका उद्धव ठाकरे स्वबळावर लढले होते. शिंदेंच्या मनगटात किती ताकद आहे जरा एकदा शिंदेंनी स्वबळाची घोषणा देऊन दाखवा. त्या ईव्हीएम आणि कमळीच्या जीवावर निवडून आलेल्या शिंदेंनी ठाकरेंना स्वबळ शिकवू नये, गपचूप भाजपच्या लाथाबुक्क्या खाऊन महायुतीत राहावं.
हा पराभव धक्कादायक आहे, हा पराभव लबाडीने केलेला आहे असाही संशय आजही आहे. म्हणून उद्धव ठाकरेंनी आपल्या पाठीराख्यांना जेव्हा विचारलं या पराभवावर तुमचा विश्वास आहे का, तेव्हा मोठ्या प्रमाणावर त्यांच्या श्रोत्यांनी नाही असं उत्तर दिलेलं आहे. लक्षात घ्या. उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय जर घेतला पुढे ते घेतील असं मलाही वाटतं, कारण त्यांना दुसरा इलाजच नाही आहे. महापालिका निवडणूक त्यांच्यासाठी असाधारण महत्त्वाची आहे, विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणूक. गेली तीस वर्ष, तीस वर्षाहून अधिक काळ मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे. यातला बहुसंख्य काळ हा भाजप त्यांचा भागीदार होता. दोन हजार सतरा पासून भाजपची त्यांची भागीदारी नाही आहे. दोन हजार सतराची निवडणूक, महापालिका निवडणूक, मुंबई महानगरपालिका निवडणूक ही शिवसेना आणि भाजप यांनी स्वतंत्रपणे लढवली आणि अटीतटीचा सामना झाला हे लक्षात घ्या. त्यावेळेला शिवसेनेला दोनशे सदतीस पैकी दोनशे दोनशे सदतीस पैकी चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या शिवसेनेला आणि भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या. शिवसेना जी सत्तेत आली ती इतर पक्षांच्या मदतीने, अगदी काँग्रेसपासून समाजवादी पक्षापर्यंत सर्वांनी शिवसेनेला मदत केली, म्हणून शिवसेना बहुमताच्या आकड्यापर्यंत पोहोचली आहे लक्षात घ्या. शिवसेनेला स्वतःच्या बळावर बहुमत मिळवता आलं नाही, पण भाजपला त्यांना दूर ठेवता आलं. यावेळी काय होणार आहे? यावेळी ही निवडणूक शिवसेनेसाठी आणि भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे, अत्यंत कसोटीची आहे असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं ठरणार नाही. याचं कारण शिवसेनेला गेल्या वेळेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या तेव्हा शिवसेना अविभक्त होती, शिंदे फुटून निघाले नव्हते. आता शिवसेनेत फूट पडलेली आहे, शिंदे वेगळे झालेले आहेत. भाजप शिंदे आणि मनसेच्या मदतीने शिवसेनेच्या जागा पाडण्यासाठी प्रयत्न करणार. शिंदे किती निवडून येतात माहीत नाही, शिंदे किती निवडून आले याची भाजपला सुद्धा पर्वा नाहीये. याचं कारण शिंदे उद्धव ठाकरे यांच्या किती जागा पाडतात यासाठीच त्यांना शिंदेचा उपयोग आहे आणि म्हणूनच शिंदेना मुंबई शहराचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. कारण शिवसेनेचा जो खरा जोर आहे, तुम्ही जर बघितलं विधानसभा निवडणुकीतही वीस पैकी दहा जागा शिवसेनेच्या मुंबई आणि उपनगरातून आलेल्या आहे, त्यापैकी सगळ्यात जास्त जागा या मध्य मुंबईतून आलेल्या आहे. म्हणजे शिवसेनेचं खरं बळ हे मुंबई शहरामध्ये आहे, मराठी वस्त्यांमध्ये आहे, हे भाजपने ओळखलेलं आहे आणि तिथे उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी शिंदेना पालकमंत्रीपद देऊन मैदानात उतरवलेलं आहे. लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी जागांपैकी दहा वीस जागा कमी करणं शिंदेना वापरून भाजपला अशक्य नाही. दुसऱ्या बाजूला मनसे सुद्धा आहे. लक्षात घ्या, शिंदेच्या विधानसभेला मुंबईतून फक्त सहा जागा निवडून आलेल्या आहेत, पण त्यांच्या उमेदवारांमुळे उद्धव ठाकरेंचं किती नुकसान झालंय हे तपासलं तर तुमच्या लक्षात येईल भाजपची रणनीती काय आहे. मनसेला वापरून सुद्धा तीच रणनीती भाजप कशी पुढे रेटते. म्हणून भाजपने पूर्व उपनगर आणि पश्चिम उपनगर याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवलंय, आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा. कारण उपनगरात विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा भाजपला आघाडी आहे. मुंबई शहरात मात्र विशेषतः मध्य मुंबईमध्ये मराठी विभागामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुढे आहे. दहापैकी सहा जागा या मुंबई शहरातून निवडून आलेल्या आहेत, इतर चार जागा या उपनगरातून निवडून आलेल्या आहेत. उद्धव ठाकरे हे स्वबळावर लढणार असतील तर त्यांचे शिवसैनिक निश्चितपणे खुश होतील. ते असं म्हणाले की मी विभाग प्रमुख, शाखा प्रमुखाशी चर्चा करतोय, मुंबई, पुणे, संभाजीनगर वगैरे ठिकाणी सर्वांची अशी इच्छा आहे की स्वबळावर लढावं. कार्यकर्त्यांचं हे म्हणणं असणार. तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारा, तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांना विचारा, तुम्ही कोणत्याही कार्यकर्त्यांना विचारा, कार्यकर्ते सांगतील की युती नको, कारण युतीमुळे आपली संधी कमी होते असं कार्यकर्त्यांना वाटतं आणि म्हणून ते असं म्हणतात की स्वतंत्रपणे लढलं पाहिजे. उद्धव ठाकरे यांनी स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला तर त्यांना आपल्या शाखा ज्या आहेत, मुळात शिवसेनेची ताकद ही शाखांमध्ये आहे, या शाखा कशा बळकट होतील, तिथला शिवसैनिक कसा प्रचारामध्ये उतरेल याकडे शंभर टक्के लक्ष द्यावं लागेल. शिंदे प्रभावी होणार नाहीत मुंबईमध्ये, यासाठी रणनीती आखावी लागेल. शिंदेंचा प्रभाव कमी आहे मुंबईमध्ये, शिंदेंचा प्रभाव हा भाजपच्या मदतीमुळे आहे, शिंदेंचा प्रभाव हा साधनसंपत्तीमुळे आहे, पैशामुळे आहे, हे लक्षात घ्या. आधीच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक शिंदेंच्या गटामध्ये गेलेले आहेत. या नगरसेवकांचा प्रभाव वापरण्याचा प्रयत्न शिंदे शंभर टक्के करणार. बाकीच्या महानगरपालिका नगरपालिकांमध्ये वेगवेगळे चित्र असू शकतं. उदाहरणार्थ ठाणे महानगरपालिकामध्ये शिंदेंचा प्रभाव आहेच, तो मान्य करावा लागेल, तो तसाच राहील असं वाटतं. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा शिंदेंचा प्रभाव आहे, तोही तसाच राहील असं वाटतं. पण मुंबईमध्ये आपला प्रभाव टिकवणं ही उद्धव ठाकरेंसाठी साठी आरपारची लढाई आहे, लक्षात घ्यायला पाहिजे. आणि उद्धव ठाकरे स्वबळा स्वबळावर जर लढवण्याचा निर्णय घेणार असतील तर ते मोठा जुगार खेळताय, ते लक्षात घ्या.
त्यांना हे पाहावं लागेल, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांच्यासोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी होते. राष्ट्रवादीचा फारसा प्रभाव मुंबईत नाही, पण काँग्रेसचा काही भागामध्ये प्रभाव आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला काही फार जागा मिळाल्या नव्हत्या, चाळीसपेक्षा कमी जागा मिळाल्या होत्या. तीस ते चाळीस हीच रेंज काँग्रेसची राहील असं म्हटलं जातं. मुस्लिम बहुल भागामध्ये काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील, समाजवादी पक्षाचे निवडणं निवडून येतील. पण आता समाजवादी पक्ष हा उद्धव ठाकरेंबरोबर नाही, महाविकास आघाडीमधून तो बाहेर पडलाय मुंबईमध्ये असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. सध्या तरी असं म्हटलं जात आहे की उद्धव ठाकरे स्वबळावर लढणार. काँग्रेसच्याही नेत्यांची इच्छा आहे स्वबळावर लढवण्याची मुंबई, आणि महायुती मात्र एकत्रित लढणार असं देवेंद्र फडणवीस सांगतायत. पण महायुतीचा हा निर्णय कायम राहील याची काही शाश्वती नाही. महायुतीचा हा निर्णय परिस्थितीप्रमाणे बदलू शकतो हे लक्षात घ्या. जर उद्धव ठाकरेंचा पराभव करण्यासाठी स्वतंत्र लढण्याची गरज असेल तर भाजप स्वतंत्रपणे लढेल आणि शिंदेंना सांगेल की तुम्ही उद्धव ठाकरेंच्या विरोधात स्वतंत्रपणे लढा. अजित पवारांचा फारसा प्रभाव मुंबईमध्ये नाही आहे, त्यामुळे त्यांना इथे जमेला धरण्याचं काहीच कारण नाही. उद्धव ठाकरेंसाठी ही लढाई खूपच महत्त्वाची आहे. ते कशा प्रकारे कार्यकर्त्यांशी संवाद साधतात, कार्यकर्त्याला कामाला लावतात. कालची चांगली गोष्ट ही की उद्धव ठाकरेंची सभा ही गर्दीच्या गर्दीच्या भाषेत बोलायचं तर मोठी होती हे लक्षात घ्या. खचाखच गर्दी भरलेली होती आणि त्यांच्या भाषणाला, आक्रमक भाषणाला शिवसैनिकांचा प्रतिसादही जोरदार होता. त्या मानाने शिंदेंची गर्दी कमी होती आणि शिंदेना मिळणारा प्रतिसादही डल होता. एक सत्तेची सत्तेची सुस्ती ज्याला म्हणतात ती आल्यावर सभा कशी असते तशी ती सभा होती. शिंदेनी आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही याविषयी ते अत्यंत नाराज असले तरी सुद्धा त्याला कमी महत्त्व देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हे सांगायचा प्रयत्न केला की बाळासाहेबांच्या सांगण्याप्रमाणे आम्हाला स्वाभिमान महत्त्वाचा आहे, आम्हाला सत्ता महत्त्वाची नाही. तुम्हाला सत्ता महत्त्वाची नव्हती तर तुम्ही उद्धव ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंना सोडून भाजपसोबत का गेलात हा प्रश्न त्यांना विचारण्यासारखा आहे. पण आपण आता जिंकतो आहोत म्हटल्यावर काहीही भाषण केलं तरी चालू शकतं. ते सतत म्हणत होते की माझे साठ आमदार निवडून आलेले, खरं तर त्यांचे सत्तावीस सत्तावन्न आमदार निवडून आलेले, उरलेले तीन त्यांनी कुठून आणले हे कळायला मार्ग नाही. परंतु आता ते जिंकले आहेत विधानसभेला म्हटल्यावर काहीही बोलायला आपल्याला परवानगी आहे असं त्यांनी गृहीत धरलेलं असावं. असो, मुद्दा असा आहे की संघर्षाची तिसरी फेरी ही आता सुरू झालेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशावर आपलाच अधिकार आहे असं दोघंही म्हणतायत.
हा अधिकार एस्टॅब्लिश फक्त निवडणुकीतून होणार आहे. लोकसभेला आणि विधानसभेला काय घडलं मी तुम्हाला सांगतोय. आता महानगरपालिकेला काय घडतंय आणि त्यासाठी दोन्ही बाजू काय रणनीती वापरतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. उद्धव ठाकरे या कसोटीला उतरतायत की नाही हे उद्धव ठाकरेंचे मित्रपक्ष बघता मित्रपक्ष सुद्धा बघतायत आणि विरोधक सुद्धा बघतायत, हे लक्षात घ्या. शिवसैनिकांचंही बारकाईने लक्ष आहे. शिवसेनेचे दोन गट राहिले झालेले आहेत, ते आता दोन गट म्हणून अस्तित्वात राहणार आहेत. उद्धव ठाकरेंनी किती टोमणे मारले शिंदेना आणि शिंदेनी किती टोमणे मारले उद्धव ठाकरेंना, तर ही आता वस्तुस्थिती झालेली आहे. ओरिजिनल शिवसेना कुणाची वगैरे हा प्र या प्रश्नाचं उत्तर तर मी तुम्हाला पूर्वीच दिलेलं आहे. ओरिजिनल शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे, पण निवडणुकीतलं यश सुद्धा महत्वाचं असतं. ते विधानसभेला न मिळाल्यामुळे उद्धव ठाकरेंची अडचण झालेली आहे. तरी सुद्धा त्यातून बाहेर पडण्याचा आणि महापालिका निवडणूक त्वेषाने लढण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय. बघूया पुढे काय होतंय. येत्या तीन चार महिन्यात या गोष्टीचाही निकाल लागेल. मग उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं भवितव्य काय किंवा शिंदे कुठे जाणार आहे, शिंदेचं भवितव्य काय याचाही विचार करता येईल. एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे स्वबळावर लढणार याचा अर्थ एकटे लढणार. एकटं लढताना आपल्याला बऱ्याच गोष्टींचं भान बाळगावं लागतं. काँग्रेस आपल्या मदतीला येणार नाही, राष्ट्रवादी मदतीला येणार नाही, पूर्वीप्रमाणे भाजप आपल्या मदतीला मिळणार नाही. तेव्हा आपल्याला माणसं जोडावी लागतील, हे भान त्यांना कायम ठेवावं लागेल.